रेकॉर्ड बोलते त्याचं एक्सप्लेनेशन मी देईन क्लब जे आहे स्वतःची केली एवढ्या त्याच्यावरती सगळे रेंट घेतली जातात साधी कंपाऊंड हॉल आहे का महिलांचं आहे साधं महिलांसाठी शौचालय नाहीये ह्याचं उत्तर त्या म्हणा मग गप्पा करा मला विकास करायला जायचंय काय कोण डायलॉग तरी मी छट्टा करत नाही पण लोकच मला विचारायला लागले काय म्हणलं त्या वार्षीमध्ये माझा एवढा भाजपचा आमदार आहे मी कशाला राष्ट्रवादी म्हणून मला काही कळतच नाही मला काय समजतच नाही मग समजत काहीच नाही तुम्हाला हे खरंय काहीही समजत नाही तुम्हाला तुम्हाला फक्त या जिल्ह्याचं वाटवळ करायचंय आणि मी इथून सांगते माझं परत म्हणणं आहे यांच्याकडे विचारधारा नाही यांच्याकडे जिल्ह्यासाठी विजन नाही विचारता त्यांना जरूर विचारा पण तुम्ही पहिले तुमच्या हिशोब द्या पहिला नंबर तुमचा आहे मग त्यांना विचारा तुम्ही जिल्ह्याचं काय केलंय मी विचारण्याबद्दल माझं मत नाहीये काय काम केले ते तुम्ही मला मी हार्दिकुंकाची काय त्यांनी म्हटलं त्यांचा आहे संपर्क लोक सांगतात ना ओम दादाचा संपर्क तरुणाही सांगते तुमचा काय संपर्क मी हार्दिक कुंक घेतलं हार्दिकुंक गरीब घरच्या बायका पण घेतात तू मग तुमच्या तुम सारखं स्वार्थासाठी घेतलंय ते मला मतदान कर म्हणून तो आदर म्हणून घेतात प्रेम म्हणून घेतात जीवाळ म्हणून घेतात माणूस मतदानासाठी हा कुंकू घेतो मतदानासाठी हा कुंकू प्रेमासाठी नाही हे, हे, हे संस्कृती ना ना। आणि मी हा कुंकू घेते लोकांना खाली बसवायला अहो मी जिल्हा परिषदला निवडून आले ते शक्ती चांगला म्हणाला काय अरे बाबा तुझा पण म्हणावं लागतं तुम। ही तुमची ओळख सांगता आम्हाला विकास करायचा प्रश्न आहे मला दादा मोठे नेते पण आदरणीय काय विकास केलाय तुम्ही संत गोरा कुमारांच्या मंदिराचे पत्रे आणून काढू शकला नाहीत तुम्ही हा विकास आहे तुम्ही फक्त मी शिरपूर पैटर्न केला स्वतःच्या शेतात खाली पाणी जातात पानवाडी रामवाडी गोळकरवाडी जात जा म्हणून माझ्या शेता पुरता शिरपूर पॅटर्न हा तुमचा विकास पॅटर्न आहे मला उत्तर द्यावं लागतात राज्यात कारण जेव्हा मी फिरते मला माझ्या लोकांसाठी वाईट वाटत आता पाच एकर वाला पश्चिम महाराष्ट्राचा आणि पन्नास एकर वाला उस्मानाबादचा सारखा आहे तुम्ही बघा मोदी लावला मोदी गुजरातचे काय कौतुक सोहळा आज शरद पवार साहेबांनी बाळासाहेब उद्धव ठाकरेंच्या उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे काँग्रेसनी काम केलेलं आहे तुम्ही जी शाळा बघताय दवाखाने बघताय ते काँग्रेसच्या काळातले त्यांनी काय केले लावले भारतीय जनता पार्टी ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्याचं विसरू नका